अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही काही विक्रेत्यांच्या दुकानावर नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख झनकसिंग गुणावत यांच्या टीमनं मोरवाडी गावामध्ये पाण्याच्या टाकीजवळ पाहणी केली असता नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अलबक्ष नईम शेख याला विनापरवाना नायलॉन मांजा विक्री करत असल्याचं दिसून आलंय. त्यानुसार अलबक्ष नईम शेख यास विनापरवाना नायलॉन मांजा विक्री करत असल्याचं दिसून आलंय. त्याला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून मांजाचे 30 गट्टू हस्तगत करण्यात आले. त्याच्याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
अंबड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे PSI Gunawat, crime PI Shirsat साहेब आणि आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक इसम हा नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीने विक्री करीत आहे. तर आपण त्या बातमीची खात्री केली आणि DB पथकाचा स्टाफ बनवून आपण छापा मारला. तर जवळपास आपल्याकडे नायलॉन मांजाचे 30 गट्टू आपल्याला मिळून आले त्याच्यामध्ये. तर आपण त्याला ताब्यात घेऊन पंचनामा करून ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे विचारपूस चालू आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही नायलॉन मांजा कुठून आला आहे. तर यामध्ये नागरिकांना एक आवाहन करतो आम्ही की आपण देखील असं नायलॉन मांजा असतील तर ते विकत घेऊ नका, कारण सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने ते अतिशय हानिकारक आहे. कारण मोटरसायकलवर भरधाव वेगाने जात असताना ते पतंगाचा मांजा तो गळ्यामध्ये अडकून बऱ्याच लोकांचे प्राण गेलेले आहेत किंवा जखमी होत आहेत आणि पक्षी देखील त्यांचे पंख वगैरे याच्याने कट होत आहेत. तर हा अतिशय मानवता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने गंभीर असा गुन्हा आहे. तर त्यामुळे आपल्या लहान मुलांना सांगा, जाणते अजाणतेपणे त्यांच्याकडनं तो नायलॉन मांजाची खरेदी होते, परंतु तुमचा जो आनंद आहे त्या तुमच्या आनंदामुळे दुसऱ्याचा जीव जाऊ शकतो. म्हणून आपण अंबड परिसर आणि इतर ठिकाणचे जे काही मान्यवर नागरिक आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि नाशिक शहराचे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी पहिल्यापासूनच याकरिता मुलांमध्ये प्रबोधन करण्याकरता आणि जे कोणी वारंवार सांगून ऐकत नसेल त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आम्हाला आदेशित केले. तर आम्ही यापुढे देखील नायलॉन मांजाची विक्री करताना कोणी दिसेल तर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत आणि मुलांना पण आम्ही मैदानावर जाऊन प्रबोधन करणार आहोत. तर याच्यामुळे जे अभागी लोक आहेत ज्यांचा विनाकारण याच्या जीव जाऊ शकतो तर तो जीव वाचवू शकतो आपण याच्यातनं. तर कोणीही नायलॉन मांजा खरेदी करू नका आणि रस्त्यावर पतंग उडू नका, गच्चीवर पतंग उडू नका. इलेक्ट्रिकच्या तारा असतात त्या अडकून अपघात होऊ शकतात. तर आपण आनंद साजरा करताना सुरक्षा आणि पर्यावरणाची आपण जतन या दोन्ही गोष्टी केल्या पाहिजे.
सदरची कारवाई ही गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत तसेच किरण राठोड, घनश्याम भोये, संदीप भुरे यांच्या पथकानं केली आहे. NCN news साठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.